सुप्रभात मंडळी, आपण नुकतंच हॅनाची सुटकेस या पुस्तकाचं अभिवाचन संपवलं. मित्रांनो, गतवर्षी मी चिंगी, गोट्या, खडकावरचा अंकुर अशा पुस्तकांच्या वाचनातून मराठीतील जुन्या नामवंत बालसाहित्याची ओळख करून दिली होती. तसंच शेरलॉक होम्स या काल्पनिक गुप्तहेराच्या काही गोष्टी पण सांगितल्या होत्या. शेरलॉक होम्सच्या आणखी काही गोष्टी सांगाव्यात अशी अनेक जणांची इच्छा असल्याचं त्यांनी कळवलं आहे. त्या काही गोष्टी तर मी सांगणारच आहे, पण एक दुसरी गोष्ट आजपासून सुरू करणार आहे आणि माझी खात्री आहे की ही गोष्ट पण तुम्हाला खूप आवडेल. तर नाव आहे रॉबिनहूड आणि त्याचे रंगेल गडी. या भारा भागवतांच्या पुस्तकाचं मी आधी अभिवाचन करीन आणि मग आपण होम्सकडे वळूया. सुरुवातीला आज मी भारा भागवतांचं रॉबिनहूड आणि त्याचे रंगेल गडी या पुस्तकाचं जे मनोगत त्यांनी लिहिलं आहे ते वाचून दाखवते आणि उद्यापासून आपण पुस्तकाच्या अभिवाचनाला सुरुवात करूया. सुरू करते. शिंग वाजता रॉबिन करता, शरवुड जंगल भंगेल, गडी लोटतील रंगेल. शेकडो वर्षांमागची गोष्ट. असं सांगतात की एक उमदा इंग्रज तरुण कर्जापायी बेजार झाला आणि सावकारांचा ससेमिरा चुकवण्यासाठी घोर अरण्यात शिरला. तेथंच मग त्यानं घर केलं. त्याला आता कशाची काळजी नव्हती. रानात पक्षी आणि जनावरं, त्यातही हरणं विशेष करून असायची, वाटेल तितकी असत. त्यांची शिकार करायची आणि चैनीत राहायचं. धनुष्यबाण घेऊन रानभर भटकावं, जेव्हा खुमखुम येईल तेव्हा भेटेल त्याच्याशी दोन हात करावेत, त्याला लुटावं, हा त्याचा बाणा. राजाची खास हरणं मारायची नाहीत असा इंग्लंडचा कायदा होता. पण हा लहरी लुटारू तो कायदा अगदी धाब्यावर बसवत असे. रॉबिनहूडचा गुन्हा असेल तर तो एवढाच होता. एरवी तो अतिशय दिलदार आणि शूर मर्द होता. अनाथ, अपंग, म्हातारे कोतारे, बायका मुलं आणि जखमी लोक यांच्या तो कधी वाटेला जात नसे. श्रीमंतांचं धन लुटी आणि गरिबांना वाटी. हरणांची शिकार करणं हा गुन्हा असला तरी तसं करण्यात वाईट काहीच नव्हतं, कारण त्या काळचे पुष्कळ कायदे जुलमी आणि दुष्टपणाचे होते. रॉबिन म्हणे, लोक अर्धपोटी राहतात आणि यांनी चैनीसाठी हरण हरणं पाळायची, ते काही नाही, आपण असला कायदा पाळणार नाही.
कोणी म्हणतात या त्याच्या गुन्ह्यामुळेच त्याला शेवटी पळून जावं लागलं आणि मग त्यांनी पुष्कळ लोक जमा करून आपली टोळी बनवली. ते काही असो, कोणत्या कारणाने रॉबिनहूड शरवूडचा वनवासी झाला हे त्याचं त्याला माहीत, कारण त्याच्याबद्दल पुढे इतक्या दंतकथा पसरल्या की त्यातल्या खऱ्या खोट्या निवडून काढणं कठीण आहे. इतकंच काय, पण रॉबिनहूड नावाचा इसम होता की नाही हे सुद्धा सांगणं कठीण आहे. पण आपल्याला त्याच्याशी काही कर्तव्य नाही. एवढं खरं की रॉबिनच्या अद्भुतरम्य गोष्टींनी इंग्लंडच्या लोकांना वेड लावून सोडलं. रॉबिनहूडच्या पराक्रमावर शेकडो पोवाडे रचले गेले. रात्रीच्या वेळी शेकोटीभोवती नाचत नाचत ते पोवाडे म्हणताना तरुणांना मौज वाटे आणि मुलं तर हसून नाचून मैदान डोक्यावर घेत. एक कोणीतरी शाहीर पोवाड्यातली कडवी म्हणे आणि शेवटची घोळून म्हणायची जी ओळ असते ना, ती सर्वजण एकदम तारस्वरात ओरडून म्हणत. त्या काळी इंग्लंडात नॉर्मन राजे राज्य करीत होते आणि काही लोकांच्या मते रॉबिनहूड एक सॅक्सन पुंड होता, म्हणून त्याचं राज्यकर्त्यांशी नेहमी खटके उडत असत. उलट कित्येकांच्या मते तो मूळचा नॉर्मन सरदार होता, पण त्याची सरदारकी त्याच्या हितशत्रूंनी बळकावली होती. जॉन राजा जुलमी होता आणि त्याचा मोठा भाऊ शूर रिचर्ड युद्धावर गेला असताना इकडे प्रजेवर जुलूम करून जॉनने गादी उपटायचा बेत केला. तेव्हा रॉबिनने त्याच्याविरुद्ध बंड करून रिचर्डला मदत दिली, असाही एक इतिहास आहे. आणि रॉबिनहूडवर जो सुंदर रंगीत चित्रपट निघाला आहे त्यात ह्याच इतिहासाचा आधार घेतलेला आहे. पण मी मगाशी सांगितलं ना की खरं खोटं काही का असेना, एवढं निश्चित की रॉबिनहूड, धाकला जॉन, चक्कीवाल्याचा मुलगा मच, मच म्हणजे खूपच, संन्यासी बुवा टक, तांबडा विल आणि बाकीचे सारे रंगेलगडी हे दिलदार, शूर आणि जीवाला जीव देणारे वीर होते. आणि आपल्याला नेहमी असेच दोस्त आवडत असतात नाही का? रॉबिनहूडच्या पोवाड्यांवरून अनेक गोष्टी तयार झाल्या. त्यापैकी मॅक्स पॅडनने लिहिलेल्या गोष्टी त्यातल्या त्यात खऱ्या समजतात. हा अनुवाद जरा स्वैर आणि सैल हाताने केलेला असला तरी त्याला आधार मॅक्स पॅडनचाच आहे.
तर असं हे भारा भागवत यांचं मनोगत. मित्रांनो, माझी खात्री आहे की हे रॉबिनहूडचं जे कॅरेक्टर आहे आणि हे जे पुस्तक आहे हे तुम्हाला नक्की आवडेल. आजकाल जसं ते ह्याची आहेत ना गोष्टी, तुम्हाला इंग इंग्लिश गोष्टी आवडतात तसंच आहे ते थोडंसं, पण तुम्हाला सगळ्यांची माहिती असावी असं मला वाटतं. आणि म्हणून मराठी साहित्याच्या बरोबर बरोबर थोडीशी इंग्लिश साहित्याची सुद्धा ओळख करून देते आहे तुम्हाला. तर नक्की ऐकूया उद्यापासून रॉबिनहूड आणि त्याचे रंगेल गडी हे भारा भागवतांच्या पुस्तकाचं अभिवाचन. धन्यवाद.